बीड जिल्हा या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर काल अजित पवार यांनी दुसऱ्यांदा जिल्ह्याचा दौरा केला. यामध्ये त्यांनी विविध कार्यक्रमांसह भेटीगाठी आणि आढावा बैठका देखील घेतल्या. मात्र हे संपूर्ण होऊन देखील चर्चा झाली ती म्हणजे बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांची अजित पवारांशी झालेली भेट. कारण या महिन्याभरामध्ये अजित पवारांशी संदीप क्षीरसागर हे दुसऱ्यांदा भेटले आणि दोन्ही वेळा फक्त आणि फक्त मतदारसंघातील विकास कामांच्या संदर्भात भेट झाली असं त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. परंतु या भेटीमागं अजित पवार हे संदीप क्षीरसागर यांना धनंजय मुंडेंचा पर्याय म्हणून घेत आहेत का? आजचा व्हिडिओमध्ये आपण त्याच विषयावरती चर्चा करणार आहोत आणि पाहणार आहोत की त्यामध्ये किती तथ्य आहे की खरंच संदीप क्षीरसागर हे धनंजय मुंडे यांना पर्याय होऊ शकतात का, तेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार, मी कल्पेश पाटील आणि आपण पाहतात केडीपी न्यूज. आता सर्वात अगोदर अजित पवार, संदीप क्षीरसागर यांच्यामध्ये धनंजय मुंडे यांचा पर्याय का असू शकतात? या विधानसभा निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे हे अडकले असं चित्र तयार झालेलं असताना, परंतु अर्थात त्यांनी एक लाख एक्केचाळीस हजार मतांनी निवडून येत परळीमध्ये आपली असणारी ताकद ही पुन्हा एकदा दाखवून दिली. त्यानंतर त्यांचं नेतृत्व हे संपूर्ण राज्यव्यापी झाले होतं आणि विधानसभेनंतर स्थापन झालेल्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये अजित पवार हे धनंजय मुंडे यांना स्थान देण्यासाठी तयार नव्हते अशी चर्चा देखील त्यावेळी झाली होती. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी आग्रह केल्यानंतर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलं आणि धनंजय मुंडे यांचं राज्यव्यापी होणारं नेतृत्व आणि फडणवीस यांनी त्यांच्यासाठी केलेला आग्रह हा कुठे ना कुठेतरी अजित पवारांना जड जाणार हे लक्षात आलं. कारण पक्षातील नेता हा जर पक्षप्रमुखापेक्षा मोठा झाला तर भविष्यात पक्षाला अडचण निर्माण होऊ शकते.
असं म्हणतात की दोन हजार पाच मध्ये शरद पवार यांनी देखील छगन भुजबळ यांच्या बाबतीत देखील हेच केलं होतं. आणि धनंजय मुंडे यांचं वाढतं प्रस्थ पाहता अजित पवार देखील धनंजय मुंडेंच्या बाबतीत तेच करण्याच्या तयारीत होते असं राजकीय जाणकार सांगतात. परंतु ते झालं नाही आणि नंतरच्या काळात संतोष देशमुख हत्याकांड घडलं, ज्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयांचा समावेश झाला आणि धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा देखील राजीनामा द्यावा लागला. आणि या राजीनाम्यामुळं धनंजय मुंडे हे बॅकफूटवर गेले. मग त्याचा फायदा घेऊन त्यांना बीड जिल्ह्यामध्ये पर्याय उभा करण्याचा प्रयत्न हा अजित पवारांचा देखील असणार. त्यासाठी संदीप क्षीरसागर यांना गळाला लावू शकतात आणि अर्थात संदीप क्षीरसागर हे धनंजय मुंडेंना पर्याय बनतील का, यासाठी एक महत्त्वाचं कारण पहिलं म्हणजे की संदीप क्षीरसागर हे ओबीसी चेहरा आहेत आणि महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारादरम्यान खूप मोठा गदारोळ निर्माण झाला होता. सुरुवातीला धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाबद्दल खूप मोठी शंका उपस्थित करण्यात आली होती आणि शेवटी धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला आणि आणखीन एक ओबीसी नेता छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट करण्यात आला. त्यामुळं ओबीसी समाज हा अजित पवारांवरती नाराज झाला होता. त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे हे अडचणीत आले आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांना राजीनामा देखील द्यावा लागला. यामुळं ओबीसी वोट बँक ही अजित पवारांपासून दूर जाणार का? परंतु अजित पवारांना ओबीसी वोट बँक आपल्याकडे जर का टिकवून ठेवायची असेल तर धनंजय मुंडेंच्या ओबीसी चेहऱ्याला पर्याय म्हणून ओबीसी समाजातून येणारे संदीप क्षीरसागर हे ठरू शकतात. आणि संदीप क्षीरसागर यांना संपूर्ण जातीत मानणारा वर्ग बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये सध्या सामाजिक सलोखा बिघडलेला असताना परंतु संदीप क्षीरसागर हे अद्यापही सर्वांना एकत्र घेऊन चालणारं नेतृत्व म्हणून समोर आले. त्यांनी दलित, मुस्लिम, ओबीसी आणि मराठा या सर्व घटकांमध्ये आपापल्या मानणारा असा वर्ग तयार केलाय. आणि काही वर्षांपूर्वी धनंजय मुंडेंना देखील ह्याच नजरेतून बघितलं जात होतं. मात्र नंतरच्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये तयार झालेला मराठा विरुद्ध ओबीसी वाद आणि त्यातून ओबीसी वर्गापुरतं मर्यादित झालेलं धनंजय मुंडे यांचं नेतृत्व हे अजित पवारांच्या पक्षाला घातक ठरतंय. त्यामुळे आता पुन्हा नेतृत्वासाठी पक्षामध्ये संदीप क्षीरसागरांचा पर्याय देखील डोळ्यासमोर दिसायला लागलाय आणि बीड जिल्हा सांभाळण्याची ताकद लोकसभा निवडणुकीमध्ये बीड मतदारसंघातून शरद पवार यांनी बजरंग सोनवणे यांना निवडून आणण्यासाठी संदीप क्षीरसागरांवरती जबाबदारी दिली होती. त्यासाठी संदीप क्षीरसागरांनी संपूर्ण जिल्हा हा पायाला भिंगरी बांधल्यासारखा पिंजून काढला आणि आपल्या मतदारसंघातून संदीप क्षीरसागर यांनी तब्बल बजरंग सोनवणे यांना तब्बल सत्तर हजारांची आघाडी ही मिळवून दिली. परिणामी बीडमधून भाजपच्या पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे निवडून आले. आणि ज्यावेळी राष्ट्रवादी एकसंघ होती त्यावेळी हेच काम धनंजय मुंडे यांच्या खांद्यावरती जात असे. परंतु नंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादीच्या दोन शकला झाल्या आणि अजित पवारांसाठी बीडमध्ये मुंडे हेच काम बघत होते. परंतु संतोष देशमुख हत्या प्रकरणी खोलवर गेलेल्या धनंजय मुंडेंची ताकद ही अगदी मर्यादित झाली आहे. जिल्ह्यामध्ये त्यांना आव्हान देणारी अनेक नावं ही समोर आली आहेत. मग अशामध्ये बीड जिल्हा आपल्या हातातून जाऊन द्यायचा नसेल तर धनंजय मुंडेंसारख्या डॅशिंग आणि तरुण नेत्याची अजित पवारांना नक्कीच ही गरज भासणार आणि त्यावेळी संदीप क्षीरसागर हे नक्कीच त्या जागेवरती फिट बसतात आणि येणाऱ्या काळामध्ये अजित पवारांना बीड जिल्ह्यामध्ये होल्ड ठेवण्यासाठी ते कामी येऊ शकतात. परंतु या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि खरंच धनंजय मुंडेंना संदीप क्षीरसागर हे पर्याय बनतील का?
या तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि आपलं चॅनल के डी पी न्यूजला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.